ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बैलगाडी शर्यतींचा थरार अनुभवला सैनिक टाकळीकरांनी. अ गटात दानोळीच्या बंडू शिंदे यांची गाडी प्रथम. सैनिक टाकळी येथील लक्ष्मी व मरगुबाई यात्रेनिमित्त भरवण्यात आलेल्या भव्य बैलगाडी विना लाठीकाठी स्पर्धेत अ गटामध्ये प्रथम क्रमांक बंडू शिंदे दानोळी, द्वितीय क्रमांक संजय चौगले बागेवाडी, तृतीय क्रमांक बंडू कवाडे धुळगाव यांच्या बैलगाडींनी मिळवला. प्रथम क्रमांकाचे 20,000, द्वितीय क्रमांकाचे 11,000 तर तृतीय क्रमांकाचे 7,000 रुपयांचं बक्षीस ठेवण्यात आलं होतं.
ब गटामध्ये अनुक्रमे 10,000, 7,000, 5,000 रुपयांची बक्षिसं ठेवण्यात आली होती. यामध्ये बाबासू सरकार धुळगाव यांचा प्रथम, सागर ढोकळी हरोली यांचा द्वितीय, विजय मंडलिक मुडशिंगी यांच्या बैलगाडीने तृतीय क्रमांक पटकावला. घोडागाडी शर्यतीमध्ये अस्लम मुजावर मानगाववाडी, परवेज चिकोडे शिरोळ, विजय अणुजे नुरसेवाडी यांच्या घोडागाडीने अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावला. ओपन बिनदाती बैलगाडी स्पर्धेमध्ये ओम पाटील टाकळी, बाळू गोरे दानवाड, आत्माराम पाटील टाकळी, सागर ढोकरी हारोली यांच्या बैलगाडीने अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावला. दुसरा बैलगाडी शर्यतीमध्ये भारत लोखंडे बसाई बाईवाडी, अतुल पाटील कणेरी, भोला जमादार दानोळी यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावला. शर्यतीनंतर बक्षीस वितरण समारंभ पार पडला. यावेळी यात्रा कमिटीचे सर्व सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजीव गायकवाड, सैनिक टाकळी.